आपण पाहत आहात लोकसमीक्षा न्यूज नेटवर्क आणि या आहेत आजच्या सुपरफास्ट न्यूज. या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत नंदिनी कलेक्शन, फक्त महिलांचे परिपूर्ण दालन, माऊली निवास, कल्याण मंडपमच्या बाजूस, यशोधन नगर, परभणी.
नमस्कार, मी प्रभू दिपके लोकसमीक्षा न्यूज नेटवर्कमध्ये आपलं स्वागत करतो. आपण पाहत आहात परभणीचं एकमेव बातमीपत्र Loksamiksha superfast.
Red Apple exclusive, MIDC परिसर, परभणी.
परभणीच्या स्टेडियम परिसरात अहिल्यादेवी होळकर यांचा पुतळा उभारणीसाठी महापालिकेनं 13 मे 2022 रोजी ठराव घेतला होता. या ठरावामध्ये अहिल्यादेवी होळकरांच्या पूर्णाकृती पुतळ्यासाठी स्टेडियममध्ये जाण्यासाठी असलेल्या मुख्य प्रवेशद्वाराजवळ जागा निश्चित करण्यात येत असल्याचं नमूद केलं होतं. मात्र प्रवेशद्वाराजवळील रिकामी जागा ही सुनील देवकर यांना महापालिकेनं यापूर्वीच भाडेतत्वावर दिलेली असून या जागेचा वाद न्यायालयात प्रलंबित आहे. त्यामुळे महापालिकेच्या ठरावावरच देवकर यांनी प्रश्नचिन्ह उपस्थित केलं आहे. आमदार राहुल पाटील यांनी विधानसभेमध्ये अहिल्यादेवी होळकर पुतळ्यासंबंधी लक्षवेधी मांडली होती. त्यावर मंत्री उदय सामंत यांनी सभागृहाला सांगितलं की ही बाब न्यायालयात प्रलंबित असून ही जागा वगळून अहिल्यादेवींचा पुतळा बसवण्यासाठी दुसऱ्या ठिकाणीचं अतिक्रमण तातडीनं हटवण्यात येईल असं उत्तरात सांगितलं होतं. दरम्यान अहिल्यादेवी होळकरांचा पुतळा उभारणी संदर्भात काही राजकीय नेते मंडळी मुद्दाम दोन समाजात तेढ निर्माण करण्याचा प्रयत्न करत असल्याचा आरोप सुनील देवकर यांनी केला आहे. तसंच अहिल्यादेवींचा भव्यदिव्य असा पुतळा उभारणीसाठी आपण पुढाकार घेऊ असं देखील त्यांनी सांगितलं आहे. या पत्रकार परिषदेला नितीन देशमुख, धाराजी भुसारे, गजानन जोगदंड आदींची उपस्थिती होती. महापालिकेच्या वतीनं शहरातल्या अतिक्रमणांवर बुलडोजर फिरवणं सुरूच आहे. आज 9 एप्रिल रोजी महापालिकेतील करण गायकवाड यांच्या नेतृत्वात शहरातल्या प्रभाग क्रमांक 14 येथील इटलापूर मोहल्ला परिसर तसंच अन्य ठिकाणीची अतिक्रमणं काढण्यात आली. तर इतर प्रभागांमध्येही अतिक्रमण हटवण्याची कारवाई सुरूच होती. प्रभाग क्रमांक 14 मध्ये सकाळपासूनच अतिक्रमण हटाव मोहिमेला सुरुवात झाली. सायंकाळपर्यंत ही अतिक्रमणं काढण्यात आली. तर या भागातील काही जणांनी आपापली अतिक्रमणं स्वतःहून काढून घेतल्याचं दिसून आलं. भारत मुक्ती मोर्चा, राष्ट्रीय पिछडा वर्ग मोर्चा व बहुजन क्रांती मोर्चा तसंच राष्ट्रीय परिवर्तन मोर्चा, बुद्धिस्ट इंटरनॅशनल नेटवर्क संघटनांच्या वतीनं आज 9 एप्रिल रोजी दुपारी 12 ते 4 वाजेच्या दरम्यान जिल्हाधिकारी कार्यालयासमोरील उपोषण मैदानामध्ये धरणं आंदोलन आणि जेलभरो आंदोलन करण्यात आलं. महाबोधी महाविहार बौद्ध व्यक्तींच्या ताब्यात देण्यात यावं, जाती आधारित जनगणना करण्यात यावी, EVM machine विरोधात, वक्फ संशोधन बिल विरोधात आणि इतर मागण्यांसाठी आज जेलभरो आंदोलन करण्यात आले. यावेळी सर्व संघटनांमधील पदाधिकारी, कार्यकर्ते व महिला मोठ्या संख्येनं सहभागी झाल्या होत्या. परभणी जिल्ह्यातील शेतकऱ्यांना पीक विमा मिळाला नसल्यानं आमदार राजेश विटेकर यांनी विधानसभेत लक्षवेधी सूचना दाखल केली होती. त्याला यश आलं असून पीक विमा वाटप प्रक्रिया सुरू झाली असल्याची माहिती आमदार राजेश विटेकर यांनी दिली आहे. कृषी मंत्री माणिकराव कोकाटे यांनी दिलेल्या आश्वासनाप्रमाणे कृषी विभागानं त्यांचा हिस्सा 28 तारखेलाच भरला होता. तर ICICI Lombard कंपनीनं त्यांची रक्कम भरल्यानं परभणी येथील जिल्हा कोषागार कार्यालयात 4 एप्रिल रोजीच प्रक्रिया अंतिम टप्प्यात आणली होती. सर्व कार्यालयीन प्रक्रिया पूर्ण झालेली असल्यानं शेतकऱ्यांच्या खात्यात रक्कम वर्ग होण्यास सुरुवात झाली असल्याची माहिती आमदार राजेश विटेकर यांनी दिली आहे.
सततचे दवाखाने करून कंटाळलात? आता शेवटचा उपाय. डॉक्टर गोविंद कामटे यांचे बालाजी आयुर्वेदिक निसर्गोपचार केंद्राला भेट द्या. शुगर, मूळव्याध, ॲलर्जी, सोरायसिस, गजकर्ण, दमा, लठ्ठपणा, गुडघेदुखी, कंबरदुखी, वात, गाठीचे आजार, लकवा, केस गळणे, मुतखडा, सफेद डाग यांसारख्या जुनाट आजारांवर खात्रीशीर उपचार केले जातात. दारू सोडवण्यासाठी विशेष उपचार उपलब्ध. संपर्क डॉक्टर गोविंद कामटे, आयुर्वेद विद्याविशारद, बालाजी आयुर्वेदिक निसर्गोपचार केंद्र, तलाठी कार्यालयाच्या बाजूला, वसमत रोड, परभणी. संपर्क 9921691008.
पत्रकार संरक्षण कायद्याचं नोटिफिकेशन लवकरच काढण्यात येईल, पत्रकार सन्मान योजनेच्या अटी शिथिल करण्यात येतील असं आश्वासन मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी आज मुंबई इथं दिलं आहे. पत्रकारांच्या 10 संघटनांनी एकत्र येत स्थापन केलेल्या पत्रकार अभिव्यक्ती संरक्षण मंचाच्या वतीनं आज मुख्यमंत्र्यांची भेट घेण्यात आली. जनसुरक्षा विधेयकाच्या संदर्भातील आक्षेप आणि शंकाच्या संदर्भावर सह्याद्रीवर ही बैठक संपन्न झाली आहे. या बैठकीला गृह विभागाचे वरिष्ठ अधिकारी उपस्थित होते. तर बैठकीच्या अखेरीस SM Deshmukh यांनी पत्रकार संरक्षण कायद्याचा मुद्दा उपस्थित केला. पत्रकार संरक्षण कायदा झाला पण कायद्याचं नोटिफिकेशन निघालं नसल्यानं राज्यात कायदा अंमलात आलेला नाही ही बाब निदर्शनास आणून दिली. त्यावर मुख्यमंत्र्यांनी लगेच नोटिफिकेशन काढण्याची सूचना गृह सचिवांना केली आहे. परभणी जिल्हा काँग्रेस अंतर्गत छत्रपती शिव फुले शाहू व आंबेडकर जयंती महोत्सव समितीच्या अध्यक्षपदी अमोल जाधव यांची निवड करण्यात आली आहे. परभणी जिल्हा काँग्रेस कमिटी इथं याबाबतची बैठक संपन्न झाली. अध्यक्षस्थानी श्रीधर देशमुख हे होते. तर यावेळी खदीर लाला हाशमी, डॉक्टर भारत नांदुरे, दुरानी खानम, अंगद सोगे, सजी अहमद खान आदींची उपस्थिती होती. प्रास्ताविक सुहास पंडित यांनी केलं. त्याद्वारे समितीच्या वतीनं छत्रपती शिवाजी महाराज, ज्योतिबा फुले, छत्रपती शाहू महाराज, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर जयंती उत्सव साजरा करण्याची परंपरा सुरू करण्यात आली असल्याचं सांगण्यात आलं आहे. शिवसेनेच्या परभणी जिल्हा प्रमुखपदी विशाल कदम यांची आज नियुक्ती करण्यात आली आहे. राज्याचे उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी दिलेल्या सूचनेप्रमाणे जिल्हा प्रमुखपदी कदम यांची नियुक्ती करण्यात आली. यावेळी खासदार श्रीकांत शिंदे, शिवसेनेचे सचिव संजय मोरे, अर्जुन खोतकर, सुभाष सोळंके, खासदार धैर्यशील माने, आनंद भरोसे आदींची यावेळी उपस्थिती होती. सेवा संकल्प शिबिराच्या माध्यमातून शासनाच्या लोकोपयोगी योजना जनतेपर्यंत पोहोचवण्याचा हा उपक्रम कौतुकास्पद आहे. या शिबिराचा जनतेनं अवश्य लाभ घ्यावा असं आवाहन करून विकासाकडे वाटचाल करणाऱ्या परभणी जिल्ह्याच्या प्रगतीसाठी निश्चितपणे आवश्यक ते सहकार्य केलं जाईल अशी ग्वाही विधान परिषदेचे सभापती प्राध्यापक राम शिंदे यांनी दिली आहे. तर जनतेच्या कल्याणासाठी राज्य शासन विविध योजना राबवत आहे. थेट लाभार्थ्यांपर्यंत या योजना प्रभावीपणे पोहोचवण्यात याव्यात यासाठी जनतेने या योजनेचा लाभ घ्यावा असं आवाहन सार्वजनिक बांधकाम मंत्री शिवेंद्रराजे भोसले यांनी केलं आहे. शासनाच्या लोककल्याणकारी योजना समाजातील शेवटच्या घटकापर्यंत नेण्याचा संकल्प असून प्रत्येक योजना जिल्ह्यात प्रभावीपणे राबवण्याचा कसोशीनं प्रयत्न केला जाईल असं पालकमंत्री मेघना बोर्डीकर यांनी सांगितलं.
प्रधानमंत्री ग्राम सडक योजनेअंतर्गत मानवत तालुक्यातील सरहद करंजी ते देवलगाव तसंच पाथरी तालुक्यातील लोणी ते कानसूर वस्ती या रस्त्याच्या कामाचा शुभारंभ खासदार संजय जाधव व खासदार फौजिया खान यांच्या प्रमुख उपस्थितीत 8 एप्रिल रोजी करण्यात आला. मानवत तालुक्यातल्या सरहद करंजी, खरबारोडी, आंबेगाव व देऊळगाव अवचार या रस्त्याच्या सुधारणा कामासाठी 3,27,24,000 तर लोणी बुद्रुक कानसूर ते कानसूर वस्ती या रस्त्याच्या सुधारणा कामाकरिता 5,24,93,000 रुपये मंजूर झाले आहेत. या दोन्ही रस्त्यामुळे या भागातील ग्रामस्थांना सुखकर, सुरक्षित आणि सोयीचा असा प्रवास होणार आहे.
Red Apple furniture,
Smart furniture for smart people.
Exclusive.
Parbhani शहरातील भव्य शोरूम रेड ॲपल एक्सक्लुझिव्ह, भारतातील स्मार्ट फर्निचर ब्रँड आता आपल्या परभणी शहरामध्ये.
हो, आता आपल्या परभणी शहरामध्ये.
या अंतर्गत ऑफिस, डायनिंग, इत्यादी प्रकारचे फर्निचर आपणास मिळेल.
बेडरूम, लिव्हिंग
Bedroom set, dressing table, कपाट, टीपॉय
bed, sofa set, डायनिंग टेबल आणि स्टील फर्निचर
इत्यादी सर्व प्रकारचे फर्निचर तेही आकर्षक किमतीमध्ये उपलब्ध आहे.
एक वेळ अवश्य भेट द्या. रेड ॲपल फर्निचर, MIDC परिसर, भारतीय स्टेट बँकेच्या जवळ, परभणी.
परभणी मेडिकल कॉलेज व RP हॉस्पिटलमध्ये 7व्या महिन्यात जन्मलेल्या एका लहान अर्भकाला गंभीर आजारावर उपचार करून वैद्यकीय अधिकाऱ्यांनी त्याला नवजीवन बहाल केले. त्यामुळे RP हॉस्पिटलच्या डॉक्टरांचं सर्वदूर कौतुक केलं जात आहे. परभणी मेडिकल कॉलेज व RP हॉस्पिटलमध्ये दाखल या अर्भकाला फुफ्फुसात रक्तस्राव व आतड्यांमध्ये पू आणि जीवाणू संसर्ग तसंच शरीरातील ऑक्सिजन वाहक क्षमता कमी होणं तसंच कावीळ या गंभीर आजाराने ग्रासलं होतं. या अर्भकाचं वजन 900 ग्राम इतकं होतं. या लहान अर्भकावर तब्बल 72 दिवस उपचार करण्यात आले. नवजात अतिदक्षता विभागातील बालरोगतज्ञ डॉक्टर बाबासाहेब गायकवाड तसंच डॉक्टर इरफान शेख, डॉक्टर शीतल रेंगे, डॉक्टर अरबाज शेख आणि परिचारिका मेघा धपाटे, रोहिणी जोगदंड, निकिता वरपे, ज्योत्स्ना सुगंधे तसंच वैद्यकीय कर्मचाऱ्यांनी अथक परिश्रम घेऊन या अर्भकावर यशस्वी उपचार केले. आपल्या गावाच्या विकासासाठी शिक्षण, आरोग्य, कृषी, उद्योग व वंचित घटकांचा विकास या घटकावर काम करणं आवश्यक असून गावातील कल्पक लोकांच्या मदतीनं वेळ, श्रम, बुद्धी, कौशल्य व पैसा अशा पंचसूत्रीचा अवलंब केला तर गावाचा शाश्वत विकास होईल असं प्रतिपादन जिल्हा परिषदेच्या सामान्य प्रशासन विभागाचे उपमुख्य कार्यकारी अधिकारी ओमप्रकाश यादव यांनी केलं. पालकमंत्री मेघना बोर्डीकर यांच्या संकल्पनेतून जिल्ह्यात पालकमंत्री टास्क फोर्सची स्थापना करण्यात आली आहे. त्या अनुषंगानं 9 एप्रिल रोजी परभणी तालुक्यातल्या उमरी इथं ओमप्रकाश यादव यांच्या प्रमुख उपस्थितीत बैठक संपन्न झाली. पाथरीचे तहसीलदार SN Handeshwar यांच्या आदेशानुसार 9 एप्रिल रोजी बांदरवाडा शिवारातील गट क्रमांक 38 व देवनांद्रा शिवारातील गट क्रमांक 350 मधील शिवरस्ता अधिकृतपणे खुला करण्यात आला आहे. यावेळी बांदरवाडा ग्राम महसूल अधिकारी सय्यद साजिद, ग्राम महसूल अधिकारी अन्सारी मोहम्मद अदनान, ग्राम महसूल अधिकारी संदीप बडगुजर तसंच भूमिलेख अधिकारी मैनुद्दीन आदींची उपस्थिती होती.
मुख्यमंत्री यांच्या संकल्पनेतून राबवण्यात येत असलेल्या 100 दिवसांच्या कार्यालय सुधारणा विशेष मोहिमेअंतर्गत जिल्हाधिकारी कार्यालय इथं आज कृत्रिम बुद्धिमत्ता, ऑफिस आणि संकेतस्थळ सुरक्षा या विषयावर प्रशिक्षण संपन्न झालं. कार्यक्रमाची सुरुवात अप्पर जिल्हाधिकारी डॉक्टर प्रताप काळे यांच्या मार्गदर्शनाने झाली. या मोहिमेचं उद्दिष्ट आणि कार्यक्रमाची संपूर्ण माहिती यावेळी उपस्थितांना देण्यात आली. तर उपविभागीय अधिकारी दत्तू शेवाळे यांनी 100 दिवसाच्या कृती आराखड्याची आणि गुणांकन पद्धतीची माहिती दिली.
Red Apple exclusive, MIDC परिसर, परभणी.
याबरोबरचे बातमीपत्र संपलं. पुन्हा भेटूया उद्याच्या सुपरफास्ट बातमीपत्रात. पाहत रहा लोकसमीक्षा. तुम्हाला हे बातमीपत्र कसं वाटलं याबद्दल आपली प्रतिक्रिया नोंदवा. दररोजचे अपडेट्स मिळवण्यासाठी लोकसमीक्षा चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.